सायन्स कॉलेज नांदेड येथे जागतिक लॉन टेनिस स्पर्धेचे उद्घाटन संपन्न. ग्रामीण भागातील सर्वसाधारण खेळाडूंनी जागतिक स्पर्धेत सहभागी व्हावे, सी ए डॉक्टर प्रवीण पाटील नांदेड यांचं मनोगत. नांदेड एज्युकेशन सोसायटी एक नांदेड येथील सदाशिव पाट सदाशिवराव पाटील क्रीडा संकुलद्वारा आयोजित एम दोनशे World Master Lawn Tennis Series आंतरराष्ट्रीय टेनिस फेडरेशनद्वारा प्रमाणित स्पर्धेचे आयोजन महाविद्यालय स्तरावर महाविद्यालयामध्ये पहिल्यांदाच करण्यात आले आहे. या ऐतिहासिक स्पर्धेचे आयोजन कोहिनूर फीड्स अँड फॅक्ट्स यांच्याद्वारे करण्यात आले आले आहे.
टुर्नामेंट नांदेडला घेण्याचा हा पहिलाच प्रसंग आहे आणि याचं रजिस्ट्रेशन लंडनला होत असतं. यामध्ये खेळाडूंना जर भाग घ्यायचा असेल तर लंडनच्या त्या इंटरनॅशनल टेनिस फेडरेशनच्या साईटवर जाऊन त्यांना रजिस्ट्रेशन करावं लागतं, त्यानंतरच या खेळामध्ये भाग घेता येतो. तर ही अत्यंत महत्त्वाची टुर्नामेंट आहे. परंतु खेळ हा जो खेळ आहे हा कमी लोक खेळतात, त्यामुळे याची माहिती अनेकांना नसते. परंतु आज नांदेडच्या दृष्टीने हा फार मोठा ऐतिहासिक क्षण आहे की I T एफद्वारे आयोजित एम टी टू हंड्रेड ही स्पर्धा या ठिकाणी खेळली जात आहे. खरं म्हणजे याचं सर्व श्रेय
हे M T two hundred World Master सिरीजचं आयोजन, आयोजकांचे अभिनंदन, खेळाडूंना शुभेच्छा. आणि नांदेड क्लबबद्दल पाटील सर जे बोलले, त्यांना ही निवडून आलेली कार्यकारिणी आहे, त्यामुळे याची निर्णय घेण्याची पद्धत ही इतर पद्धतीपेक्षा खूप वेगळी राहील, याची सगळ्यांना मी ग्वाही देतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आम्हाला ज्यांनी पाहुणे म्हणून बोलवलं त्यांचे मी धन्यवाद देतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
लवकरात लवकर हा कार्यक्रम या ठिकाणी अ, संपवणार आहोत. अ, मित्रांनो, जे हे काय ग्राउंड झालेले आपण पाहतात, त्या ग्राउंडसाठी अतिशय अ, परिश्रम घेतले आहेत नांदेड क्लबचे. अ, काही व्हॉलंटियर्स आहेत, काही ग्राउंड्समन आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होणं यथोचित आहे. अ, त्यामुळे मी प्रथम बाळू बाळू यांना अशी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. बाळू, संदीप, चंद्रमुनी, खंड.
क्लब मध्ये त्यांचे पॅनॉल यशस्वी ठरलेले आहेत. त्यानंतर Doctor Kishor Vilekar sir, President, Nanded District Lawn Tennis Association, Shri Sandeepji Kala, renowned businessman, Doctor L P Shinde sir, प्राचार्य, science college, Shrimati Vaishali madam, doctor Rotarian.